गोंदिया जिल्ह्यातील डुग्गीपार पोलीस स्टेशन अंतर्गत खजरी या गावी तीन ऑगस्ट रोजी एका अनोळखी महिलेच्या धारदार शस्त्रांनी हत्या केली होती. या घटनेचा उलगडा गोंदिया पोलिसांनी लावला असून सदर महिला ही अन्नू ठाकूर राहणार भिलाई वयवर्ष एकवीस असून या महिलेच्या आरोपी अभिषेक तुरकर यांच्यासोबत अनैतिक संबंध होते. अभिषेक हा कर्जात बुडालेला होता. पैसे मिळवण्यासाठी त्यांनी आपली पत्नी, बहीण आणि इतर लोकांच्या मदतीने अन्नू ठाकूर हिच्या सात महिन्यांचा मुलगा धनराज त्याला विक्री करून पैसे कमवण्याची योजना आखली. अन्नू ठाकूर हिला भिलाईवरून दुचाकीने गोंदिया जिल्ह्यातील डुग्गीपार स्टेशन अंतर्गत खजरी या गावी आणले आणि तिचा धारदार शस्त्राने खून केला आणि पळून गेले. तिच्या सात महिन्याच्या मुलाला गोंदिया येथे विक्री केली. या योजनेत अभिषेकसह त्याची पत्नी, बहीण आणि इतर दोन महिला सह दोघांचा सहभाग होता. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पैशाच्या हव्यासापोटी मुलगा विक्री केल्याचं या तपासात निष्पन्न झालंय. आरोपीला डुग्गीपार पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं असून पुढील तपास डुग्गीपार पोलीस करत आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.